नमस्कार दादा, काय नाव आपलं?
जयदीप गोडसे.
शेतकरीत का व्यापारीत?
व्यापारी.
नाव, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9851579696.
काय विकायला आणला आज?
गाय आणल्या ती गाय बघा ना, 6 गाय आणल्या ती गाय.
ही किती वेळ येताची गाय आहे?
ही तिसऱ्या येताची आहे.
तिसऱ्या येताची.
हो, या दुसऱ्या येताला 22 पिळी आहे.
दुसऱ्या येताला किती दिलंय दूध हिने? 22 पिढी आहे का?
हो.
आता कसं आहे हिचं? किती महिन्याची गाभण आहे, काय झाली काय?
आता तिला 15 दिवस टाइम आहे, 22 तारीख आहे तिची.
15 दिवस, 22 तारखेला येणार आहे का?
हो.
बरं बरं बरं. काय किंमत सांगता हिची?
तिला काहीच नाही सांगत, 55 सांगतो आम्ही.
55 सांगतो. काय कमी जास्त होईल का?
हा होईन की.
काय कमी जास्त होईल का? बरं बरं बरं. अजून दुसरी कोणची जनावर आहे?
बघा ही लावणीची आपल्या.
हिचं काय सांगताय?
ही पार्टी आहे.
पार्टी आहे.
हा, हिचं 25, हिला 7 लिटर दूध आहे, 25,000 सांगतो आम्ही.
किती सांगताय? किती दूध आहे हिला? 25,000 सांगतात. हिचं काय?
हिला 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस टायमिंग आहे.
हा, हिचं 50,000 सांगतो आम्ही.
किती सांगताय? किती वेळ येताची?
आदत आहे, पहिला रोय.
पहिला रोय. हिचं काय सांगताय?
ही आम्ही 50ला विकली आहे.
50ला विकली का?
हा, झाला आमचा.
बरं बरं. व्यवहार झालाय तिचा. बरं. हिचं काय सांगताय?
तिला आम्ही 40,000 सांगतो.
40,000. हिची काय कंडिशन?
मेली आहे ही.
वेली आहे का?
हा, लहान तरी झाला गोरा.
खाली काय येईल? अंतुले झालाय. बरं बरं बरं. ह्या 3 इंची कशी सांगताय काय?
ह्या तिन्हींचे एक खाटे आम्ही लाख रुपये सांगतो.
1 लाख रुपये सांगताय. काय ह्यांची कंडिशन दुधाची वगैरे?
ही 15-15 दिवसावाल्या ह्या 17-18 17-18 देतात दूध.
15-15. किती वेळ येताचे ह्या?
ह्या तिसऱ्या चौथ्या तिसऱ्या चौथ्या येताची गाय आहेत.
तिसऱ्या चौथ्या येताच्यात. बरं बरं. धन्यवाद सर.